6 एप्रिल 1663 शाहिस्त्याची बोटे कलम. 6 एप्रिल 1663 रोजी शाहिस्तेखानाची बोटं छाटली. अफजलवध आणि आदिलशाहीला दिलेले धक्के यामुळे आदिलशाही चिडली होती. त्यामध्येच औरंगजेबाशी देखील शिवरायांनी उभा दावा दाखल केला होता. हेच कारण शोधून औरंगजेबाने आपला मामा शाहिस्तेखान याला स्वराज्यावर चालून जाण्यास सांगितले. भले मोठे सैन्य आणि भरपूर पैसा देऊन शाहिस्तेखान मजल दरमजल करत पुण्यात पोहोचला आणि त्याने जिजाऊंनी बांधलेल्या लाल महालात मुक्काम ठोकला. तो देखील तब्बल 3 वर्ष. पुणे परिसर त्याने बेचिराख केलेला होता. स्वराज्याचे नुकसान होतच होते आणि एके दिवशी शिवरायांनी एक योजना आखली आणि अवघ्या 400 मावळ्यांना सोबत घेऊन शाहिस्तेखान जिथे राहत होता तिथे घुसून शाहिस्तेखानाची 3 बोटे आजच्याच दिवशी शिवरायांनी छाटून टाकली.